Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे एकदम पेढ्यासारखे एकदम मऊसूद असे तोंडात टाकताच विरघळणारे रवा लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. हे बिना पाकाचे आपण रवा लाडू बनवलेले आहेत. मस्त तुम्हाला बघून कळत असेल, एकदम पेढ्यासारखे मऊसूद आणि एकदम छान असे तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. बघा, तुम्हाला बघून कळतच असेल की ते मस्त असे लाडू झालेले आहेत, मऊसूद एकदम छान असे आणि पाक करायचं टेन्शन नाही, त्यामुळे झटपट बनतात. आणि एकदम मी ही रेसिपी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात आणि परफेक्ट प्रमाण आपण इथे सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही, झटपट बनतील, मस्त होतील. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी एकाच वाटीने सर्व प्रमाण घेतले, तुम्हाला वाटीने आणि वजनी प्रमाण सांगते. मी इथे या वाटीने 2 वाटी बारीक एकदम बारीक 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. हा 500 ग्राम रवा आहे. इथे बघा, त्याच वाटीने मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर वजनी 350 ग्राम साखर आहे. त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. ते तूप वजनी 150 ग्राम तूप आहे. आता सर्वप्रथम आपण साखर वाटून घेणार आहे. ताजी अशी पिठी साखर बनवून घेणार आहे. आपण जी विकत आणतो ती त्यामध्ये थोडेसे गुठळ्या असतात, त्यामुळे अशी ताजी बनवून घ्यायची. सुरुवातीला अशी पिठी साखर बनवून घेतली, पटकन नंतर आपल्याला यामध्ये घालता येते. इथे बघा, जाड तळाची कढई घ्यायची किंवा अशी नॉनस्टिकची वापरू शकता. त्यामध्ये आता सर्वप्रथम आपण रवा घालणार आहे. हा रवा तुम्ही एकदम बारीकच घालायचा आहे, 0 नंबरचा. आणि हा रवा आपण एकदम लो फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनटं मी सुरुवातीला भाजून घेणार आहे. रवा आपल्याला लो फ्लेमवरच भाजायचा आहे. बघा, इथे बघू शकताय, मंद आचेवर मी हा 3 ते 4 मिनटं थोडासा भाजून घेतलेला आहे. थोडा आपला रवा गरम झालेला आहे. यावेळेस आता मी यामध्ये थोडंसं तूप घालते. सगळं एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं. अंदाजे 3 ते 4 चमचे तूप असेल असं आपल्याला थोडं थोडं करतच तूप घालून हा रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. अजिबात सगळं तूप एकदम घालायचं नाही. बघा, इथे बघू शकताय, आता 10 मिनटं झालेले आहेत. अजून मी यामधलं थोडं तूप घातलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मंदच आहे. मंद आचेवर मी हा रवा छान असा तूप घालत भाजून घेणार आहे. बघा, या पद्धतीने एकदम मंद आचेवरच भाजायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही किंवा आपल्याला जास्त करपवायचं पण नाही. इथे बघू शकताय, सगळं थोडं थोडं तूप घालून मी हा रवा अंदाजे 20 ते 22 मिनटं बरोबर असा हा भाजून घेतलेला आहे. बघा, आणि कुठेही गॅसची फ्लेम मी वाढवलेली नाही, मंदच ठेवलेली आहे. बघा, शेवटपर्यंत 20 ते 22 मिनटं बरोबर इथे मी मंद आचेवर हा रवा छान भाजून घेतलेला आहे. सगळं तूप घालून थोडं थोडं भाजून घेतलेलं आहे. आता यावेळेस तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा लोच ठेवून त्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. इथे बघा मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे आणि पटपट हे आपल्याला 2 मिनिटात पटपट मिक्स करून घ्यायचे आहे. ही साखर आहे त्यामुळे पटकन वितळते यामध्ये, त्यामुळे पटपट आपल्याला हे 2 मिनिटात यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही इथे गॅस बंद करू शकता. मी पिठी साखर सगळी मिक्स करून घेतलेले आहेत, गुठळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. आता यावेळेस आपल्याला मी इथे पटकन गॅस बंद करून घेतलेला आहे आणि याला असं दाबून घ्यायचं आहे. इथे बघू शकता याला छान असं मी दाबून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि झाकण ठेवून याच्यावर बघू शकता याला झाकण ठेवून असंच याला अर्धा तास छान असं झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. इथे बघू शकताय मी याला अर्धा तास ठेवलं होतं आणि अर्ध्या तासानंतर याला छान अशी वाफ लागलेली आहे. छान असं दाबून ठेवलं होतं आपण मिश्रण. आता अर्ध्या तासानंतर बघा हे छान असं वाफ लागलेले आहे आणि आपल्याला मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी या पद्धतीने मिक्स करून घेते. आता इथे हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावेळेस आपल्याला इथे वेलची पूड घालून घ्यायची आहे. तुम्ही वेलची पूड, जायफळ पूड दोन्ही घालू शकता किंवा तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स तळून घाला, म्हणजे जास्त दिवस टिकतात. हे लाडू 2 महिने तरी टिकतात छान असे, त्यामुळे ड्रायफ्रूट जर वापरायचे असेल तळून घाला म्हणजे छान टिकतात. इथे मी वेलची पूड घातलेली आहे आणि वेलची पूड घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेते सगळीकडे बघा या पद्धतीने. तुम्ही आता याचे असेच लाडू वळू शकता, पण ते थोडेसे करकर लागतात, त्यामुळे आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं वाटून घेणार आहे. म्हणजे छान असं आपलं मिश्रण तयार होतं आणि लाडू छान वळता येतात आणि खाताना पण एकदम पेढ्यासारखे मऊसूद लागतात. इथे बघू शकताय मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे मी इथे. आता त्यामध्ये थोडं थोडं घालून आपण वाटण करून घ्यायचं आहे. एकदम छान असे वाटण कसं करायचं बघा मी दाखवते तुम्हाला. इथे या पद्धतीने झाकण लावायचं आणि छान असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी दाखवते तुम्हाला आपलं मिश्रण असं झालं पाहिजे, एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान असे लाडू बघा या पद्धतीने मिश्रण आपलं झालं पाहिजे, छान असा लाडू वळता आला पाहिजे, एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय सगळं मिश्रण मी थोडं थोडं करत वाटून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. झटपट असे लाडू बनतात बघा आणि पटपट वळले जातात बघा या पद्धतीने. सगळं मी वाटून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मिक्स करून घेऊन छान असं मी याचा लाडू वळून घेणार आहे. लाडू वळायला पण जास्त वेळ लागत नाही बघा, त्या लाडू वळायला तसा जास्त वेळ लागत नाही. 15 ते 20 मिनिटात, जास्तीत जास्त 15 मिनिटात पटपट आपले लाडू बनवून तयार होतात बघा. एका हातानेच मी वळते, छान असा लाडू मऊसूद असा तयार होतो आणि असा वरून बघा एकदम छान असा झालेला आहे मस्त. आणि एका हातातच असा वळतात, पटपट लाडू मी वळता येतात बघा. वळून घेते बघा याच पद्धतीने मी दुसरा पण बनवून घेते बघा, वेळ लागत नाही मस्त. तुम्हाला जर याच प्रमाणात 1 किलोचे लाडू जर तुम्हाला 1 किलो लाडू जर बनवायचे असेल तर तुम्ही याच पद्धतीने बनवा, पण प्रमाण साहित्याचं प्रमाण डबल घ्या, पण तुम्ही याच पद्धतीने लाडू बनवू शकता 1 किलोचे सुद्धा. इथे बघू शकताय ही 1 किलो रव्याचे लाडू बनवू शकता. दुसरा पण लाडू आपला छान असा तयार झालेला आहे बघा. इथे सगळे लाडू मी छान असे वळून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. मस्त लाडू तयार झालेले आहेत, बघू शकताय. तुमचे कमी जास्त होऊ शकतात बघा. मस्त तुम्हाला दिसत असेल एकदम पेढ्यासारखा एकदम मऊसूद असा आपला लाडू तयार झालेला आहे. दिवाळी फराळामध्ये हा तुम्ही नक्की बनवून बघा, छान असे लाडू बनतात बघा. आणि बिना पाकाचे झटपट सोप्या पद्धतीने बनतात. नक्की या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा. आपण इथे अगदी एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तर पहिल्याच प्रयत्नात तुमचे लाडू छान बनणार आहेत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे होणार आहेत. मी तुम्हाला लाडू इथे तोडून दाखवते बघा. मस्त तुम्हाला बघूनच कळत असेल मऊसूत झालेले आहेत. नक्की बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.